नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या बारामतीच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी आज मुख्यमंत्री पदाबाबत मोठं वक्तव्य केलं आहे. राज्यात आगामी काळात विधानसभेची निवडणूक पार पडणार आहे. या निवडणुकीसाठी महाविकास आघाडीत प्रचंड घडामोडी घडत आहेत. नुकतंच काही दिवसांपूर्वी शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे हे दिल्ली दौऱ्यावर गेले होते. तेथे जाऊन त्यांनी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, काँग्रेस नेत्या सोनिया गांधी, खासदार राहुल गांधी यांची भेट घेतली होती. तसेच उद्धव ठाकरे यांनी काही आप पक्षाच्या नेत्यांची देखील भेट घेतली होती. याशिवाय राज्यातही महाविकास आघाडीच्या प्रमुख नेत्यांची विधानसभेच्या जागावाटपासाठी बैठका पार पडत आहेत. या बैठकांमध्ये जागावाटपावर चर्चा होत आहे. तर दुसरीकडे महाविकास आघाडीत मुख्यमंत्रीपदाचा चेहरा कोण असेल याबाबत वेगवेगळे दावे नेत्यांकडून केले जात आहे. त्याच प्रश्नावर खासदार सुप्रिया सुळे यांनी मोठं वक्तव्य केलं आहे. दरम्यान सुप्रिया सुळे यांनी यावेळी महाराष्ट्रात आगामी विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला चांगलं यश आलं तर मुख्यमंत्री कोण होईल किंवा आगामी निवडणुकीसाठी मुख्यमंत्रीपदाचा चेहरा कोण असेल याबाबत महत्त्वाचं वक्तव्य केलं आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीनंतर राज्यात भाजपचं सरकार बनणं कठीण आहे. निवडणुकीनंतर राज्यात महाविकास आघाडीचं सरकार बनेल असा दावा सुप्रिया सुळे यांनी केला आहे. तसेच महाविकास आघाडीकडून उद्धव ठाकरे किंवा काँग्रेसचा कोणी नेता मुख्यमंत्री बनेल, आमचा पक्ष मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीतून बाहेर आहे, आम्हाला कोणत्या पदाची इच्छा नाही, अशी महत्त्वाची प्रतिक्रिया देखील सुप्रिया सुळे यांनी यावेळी दिली आहे. एवढंच नाही तर महाराष्ट्रातील कायदा सुव्यवस्थेच्या प्रश्नावरून शरद पवार गटाकडून गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा राजीनामा मागितला जातोय. सुप्रिया सुळे यांनी यावेळी भाजपवरही निशाणा साधला आहे. भाजप आता पहिल्यासारखा पक्ष राहिला नाही. आधी भाजपचे नेते आणि आमच्यात मतभेद असायचे, पण तरीही अशी अवस्था नसायची. भाजपच्या दिवंगत नेत्या सुषमा स्वराज यांना मी माझी गुरु मानते. आताच्या भाजपात अशा नेत्यांची खरंच कमी आहे, असं देखील सुप्रिया सुळे यावेळी म्हणाले आहेत. दरम्यान माझी आणि माझ्या पक्षाची आधीपासूनची भूमिका राहिली आहे की जातीय जनगणना व्हायला हवी. आर एस एसची हीच भूमिका राहिली तर मी त्यांच्या भूमिकेचं स्वागत करते, अशी देखील प्रतिक्रिया सुप्रिया सुळे यांनी यावेळी दिली आहे.